हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ जो आहे तो खूप आधीचा आहे, गौरी आगमनाचा, म्हणजेच ज्या दिवशी गौरींचं आगमन होतं, mahalaxmi बसतात त्या दिवसाचा. पण तुमच्यापर्यंत तो शेअर करायला मला खूप जास्त लेट झालेला आहे. पण म्हटलं असो, रेकॉर्ड केलेला आहे व्हिडिओ, तर एक व्हॉइस ओव्हर देऊन तुमच्यापर्यंत पर्यंत थोडासा शेअर तरी करते. तर बघा, इतकं सुंदर असं सजावट दरवर्षीप्रमाणे सगळं, जेव्हा देवी आपल्या घरी येतात ना, सगळीकडे झगमगाट झालेला असतो आणि असंच काहीसं आज इकडेही झालेलं होतं. ॲक्च्युली मी गौरी बसवायला ना ताईंकडे येते, माझ्या नणंदबाईंकडे. तर इतकं सुंदर असं छान महालक्ष्म्यांची सगळी सजावट. ह्यावेळी तर काही मी आदल्या दिवशी रात्री सजावटीसाठी किंवा तयारीसाठी आली नव्हते, जसे मी दरवर्षी येत असते, तर ह्यावर्षी मलाही काही जमलं नाही. तर इथे असं छान सगळं सजावट केलेली होती आधीच. आणि मी फक्त जे आहे ही पावलांची रांगोळी आणि ते पॅचेस आहेत ॲक्च्युली जे आपण बनवतो. तुम्ही या आधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन बघा नक्की, तर तुम्हाला कळेल की ते कशा प्रकारे मी ह्या गोष्टी करते. आणि रेडी पॅचेस आहेत ते रंगोलीचे. आणि हे जे आहे फुलांच्या रांगोळीने मी तिथे छान असं सजवलं आहे की जेव्हा गौरी आगमन होतं आहे त्या दिवशी. तर छान असं बाजूला देखील गणपती बाप्पासुद्धा आहेत. आणि एक राशी गव्हाची असते आणि एक तांदळाची राशी असते महालक्ष्म्यांची. तर बघा इथे पावलं इतके सुंदर दिसत आहेत ना. आणि हे पावलं जे आहे ते आपल्या तळहाता एवढे जे असतात, म्हणजे सेवन पॉईंट फाईव्ह इंचेस पावलं आहेत ते, खूप सुंदर आणि सुशोभित दिसत होते. तर बघा ही क्लिप माझ्याकडनं नंतर इथे अटॅच झाली, म्हटलं असू देत आता. तर खूप छान असं हे सजावट झाली, जसं होईल माझ्याकडनं त्याप्रमाणे मी देवीची इथे सेवा केली आणि छान असं छान सजवलं ना, खूप खूप सुंदर वाटतं. ॲक्च्युली आजकाल कसं रांगोळी काढायला वगैरे आपल्याला वेळ मिळत नाही, तर हे फुलांचं पटकन होतं वेळेअभावी आणि छोट्या जागेअभावी खूप काही गोष्टी असतात. तर इथे बघा महालक्ष्मींच्या औक्षणाची तयारी आणि इथे सुंदर अशा नटलेल्या आमच्या gaurai ज्येष्ठा आणि कनिष्ठा, तर त्यांची मिरवण्याची जी उत्सुकता आहे ती त्यांच्या चेहऱ्यावर दिसते आणि नथ कानातले घालून छान अशा तयार झालेल्या आहेत. तर बघा इथे gaurai aali sonpauli, किती छान गौराईचं इथे आगमन होत आहे. आणि ताई मला सांगतायत की कुठून कुठे गौराईला आपल्याला घरात मिरवायचं आहे. तर एक gaurai जी आहे ती घरातून मिरवली जाते आणि दुसरी जी आहे ते दुसऱ्या ताई मिरवतायत, तर ती घरातल्या अंगणातल्या घराच्या अंगणाच्या तुळशीपासून आपल्याला मिरवत आणायची असते, म्हणजे बाहेरून तिला मिरवत आणायची असते.
तर ह्या दोघी बहिणींचं म्हणजे ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरींचं आज आगमन आहे. आणि ताई इथे मला सांगतायत की कुठून कुठे मिरव किंवा कसं हे कर. तर बघा, आपल्या अग्निदेवतेच्या साक्षी इथे स्वयंपाकघरातसुद्धा गौराईला मिरवलं जातं. तर इतकं सुंदर वाटतं ना ह्या दिवशी, खूप प्रसन्न वातावरण असतं घरामध्ये, छान अशी सजावट, ती दिव्यांची झगमगाट आणि खूप प्रसन्न वातावरण होऊन जातं. सगळी दिवसभर पाहुण्यांची रेलचेल असते, कामांची लगबग चालू असते आणि दिवस कसे जातात ना, हे गणपतीचे दहा दिवस म्हणा किंवा गौराईचे तीन दिवस म्हणा, कसे जातात हे कळतच नाही. तर बघा, एक gaurai घराच्या आतून येते आणि एक बाहेरून येते. तर दोघींचं घरामध्ये सोबतच स्वागत केलं जातं. तर बघा, दोघी बहिणी सोबत येणार आणि इथे त्यांची दोघी बहिणींचं इथे स्वागत होत आहे. हळदी कुंकू त्यांना दिलं जात आहे. आम्हीसुद्धा सुवासिनी एकमेकींना हळदी कुंकू देत आहोत आणि दोघी बहिणींची इथे आता गळाभेट होत आहे. दोघी बहिणी सासूरवाशिणी माहेरी आलेल्या आहेत आणि खूप दिवसांनी त्या भेटत आहेत. वर्षभरानंतर त्या अशा भेटत असतात. दोघी gaurai माप ओलांडून घरामध्ये आगमन करत आहेत. हा क्षण सर्वात सुंदर असतं, म्हणजे अगदी डोळ्यात पाणी येतं आपल्या gaurai घरात आल्या, खूप असं चैतन्याचं वातावरण असतं आणि खरंच घरी कोणीतरी पाहुणे आल्यावर जेवढं आपण त्यांचं स्वागत करतो किंवा मनापासून सगळ्या गोष्टी करतो ना, त्याप्रमाणेच हे इथे सगळं घडत असतं. gaurai मिरवल्यानंतर त्यांना इथे मुखवटे हे बसवले जातात आणि ते इतके व्यवस्थित बसवले जातात ना की ते हलले देखील नाही पाहिजे, जेणेकरून त्यांना एक देवत्वाचं अस्तित्व त्या ठिकाणी स्थापित झालेलं असतं. त्यामुळे त्यांना पुन्हा पुन्हा हात लावायचा नसतो. त्यामुळे ज्येष्ठा आणि कनिष्ठा त्यांचे मुखवटे इतके सुंदर असे सजवले जातात, उजळवले जातात. जेव्हा gaurai आगमन असतं तर त्याआधी त्यांचे मुखवटे छान असं उजळवून आणले जातात, त्यांना दागदागिने छान असे घातले जातात. तर त्यांचे दागिनेच बघा इथे किती असतात. आणि अशा सणावारांना जे असतं ना, एकाकडून ज्या गोष्टी होत नाहीत ना, तर त्या सगळ्या कुटुंबाचा हातभार लावून ह्या गोष्टी घडत असतात. तर मुखवटा हा व्यवस्थित, सरळ, छान की महालक्ष्मींच्या नजरेमध्ये खूप पॉझिटिव्हिटी असते. तर ते मुखवटे पण आपल्याकडून तसे बसवले गेले पाहिजे, तिथे काही चूक व्हायला नको. त्यामुळे सगळ्यांच्या सगळ्यांना डिस्कशनमध्ये घेऊन किंवा सगळ्यांच्या मतानुसार सगळ्या गोष्टी इथे केल्या केल्या जातात. घरातले मोठे सांगतात की डावीकडे उजवीकडे कुठे जास्त हे वाटते महालक्ष्म्यांचं, तर इथे छान असे महालक्ष्म्यांना टोपसुद्धा चांदीचे घालून घेतले. आणि हे घालणं ना सगळ्यात माझ्यासाठी अवघड असतं. त्यानंतर बघा छान असं त्यांना औक्षण केलं जातं त्यांच्या आगमनानंतर. घरातल्या सगळ्या सुवासिनी कुमारिका गौराईंचं छान स्वागत करतात, त्यांना औक्षण करतात. औक्षण करणं म्हणजे औक्षवंत व्हा यासाठी ते केलं जातं. आणि बघा इथे ताई सांगतायत की काय म्हणायचं असतं गौराईंना औक्षण करताना.
वेली जा, कापसासारख्या म्हाताऱ्या व्हा, हरळीसारख्या वेली जा.
तर बघा इथे तुम्ही ऐकलंच असेल की औक्षण करताना महालक्ष्म्यांना दुर्वा वाहिल्या जातात, म्हणजे हिरव्या दुर्वा गणपती बाप्पाला ज्या आवडतात त्या, आणि कापूस म्हणजे वस्त्र असतं. तर त्यांना असं म्हटलं जातं, कापसासारख्या म्हाताऱ्या व्हा, हरळीसारख्या वेली जा, म्हणजे दीर्घायुष्यासाठी लक्ष्मीला कायमस्वरूपी आपल्या घरात लक्ष्मीचं अस्तित्व राहावं यासाठी हे म्हटलं जातं. आणि खूप सुंदर असं वाटतं हे सगळं औक्षण वगैरे. खरं तर असतं ना आपल्या सुवासिनींचं म्हणजे जे बायकांचं जे यामध्ये जी रेलचेल असते किंवा जो आनंद असतो तो गगनात मावत नसतो. असे काही sanvaar या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी खूप छान वाटतात आणि मुलांना पण आपल्या घरी काहीतरी देवधर्म आहे याची गोडी लागते. खूप छान असं सगळ्यांनी आम्ही औक्षण केलं. आणि पुढच्या वर्षी तर स्वतःच्या घरामध्ये आणि मोठ्या घरामध्ये थोडंसं छान डेकोरेशन होईल, अजून सुंदर होईल. आपला व्लॉग हा तर खूपच छान आहे, पण यापेक्षा पण सुंदर काही काही गोष्टी ज्या असतात ना, जेव्हा तिथे आपण रेंटल असतो तेव्हा ते आपल्या मनासारखं करता येत नाही, तर आपल्या स्वतःच्या घरात करता येतात. तर झालं आहे आता आमचं रिडेव्हलपमेंटचं काम बऱ्यापैकी. तर इथे बघा छान असं चौक भरला आहे, गव्हाचा चौक भरतात. आणि मला हे का करतात माहिती नाही, पण खूप छान असं एक आतल्या साईडने आणि एक बाहेरच्या साईडने असं चार बोटांनी फिरवलं जातं. तर खूप छान असा हा चौक भरला जातो. महालक्ष्म्या बसल्यानंतर त्यांची मग aarti केली जाते. त्यांना दही, दूध, साखर, पेढा म्हणजे जे काही आहे पाच पक्वान्न, पाच स्वीट असं जे काही आपण म्हणतो, पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवला जातो. खूप सुंदर असं वातावरण असतं घरामध्ये. आणि खूप सारे व्हिडिओ आपले पेंडिंग पण आहेत, ते मी लवकरच तुमच्यासोबत घेऊन येईल. कसं असतं ना, हे sanvaar असले, मुलांचा अभ्यास किंवा अजून काही गोष्टी ज्या असतात जिथे आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला एक जबाबदारी होते हो होती याआधी, त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन जबाबदाऱ्या जेव्हा येऊन पडतात ना, तेव्हा खरंच सगळ्या गोष्टी मॅनेज होत नसतात. म्हणून ब्लॉग खरंच तुमच्याकडे खूप दूर खूप उशिरा आलेला आहे, सॉरी, खूप उशिरापर्यंत हे व्लॉग येत आहेत, पण असो, मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल की तुमच्यापर्यंत व्लॉग वेळेत येतील याच्यासाठी. पुढचासुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी लवकरच घेऊन येईल की jeshta gauri ज्या दिवशी जेवतात त्याचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक Like नक्की करा.
पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तोपर्यंत बाय बाय.
बाय.